नमस्कार मित्रांनो, काल बघितलं आपण महात्मा गांधी, आज काय बघणार आहोत महात्मा फुले. मित्रांनो बघा, काल जो आपण अभ्यास केला महात्मा फुले आपलं महात्मा गांधींबद्दल, तर तुम्ही तो पूर्ण इन्फॉर्मेशन वगैरे वहीमध्ये लिहिला असेल याची मी आशा करतो. आज आपण बघणार आहोत महात्मा फुले. मित्रांनो, लेक्चर करण्या अगोदर आपल्याला काय करायचे माहिती ना, वही घ्यायची, पेन घ्यायची आणि बसायचंय मस्त आरामाने आणि सर्व लिहून काढायचंय आणि तेच काय करायचं आपल्याला रिव्हिजन. ओके, तर आज आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत महात्मा फुले यांची. तर काय काय महात्मा फुले बद्दल यांची इन्फॉर्मेशन आज बघू आपण मित्रांनो. बघा, सर्वात अगोदर एक लक्षात घ्या <clears throat> की महात्मा जोतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय होतं. ओके, तर पूर्ण नाव बघा, ज्योतिराव गोविंदराव फुले. काय? ज्योतिराव गोविंदराव फुले. परीक्षेला प्रश्न हळूवार येऊ शकतो की महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय, तर सांगता यायला पाहिजे. आलं का लक्षात? हा, चला ठीक आहे. त्यांचा जन्म बघा मित्रांनो, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. केव्हा? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी. कुठे झाला? कटगुण. एक कटगुण एक गाव होतं मित्रांनो, आणि ते कुठं होतं? सातारा जिल्ह्यात. कुठं? सातारा जिल्ह्यात. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, सर यांचा जन्म अकरा एप्रिलला आहे, आपला पेपर पण अकरा एप्रिलला आहे ना सर? हो बाळांनो, कारण की मग आपण त्यांच्या जयंती दिवशी आपण पेपर घेणार आहेत ना, बरोबर का? आलं का लक्षात? फिट झालं ना डोक्यात? हो हो, यस, ओके. चला पुढचं बघा, आईचे नाव काय होतं मित्रांनो? चिमणाबाई. काय नाव होतं आईचं? चिमणाबाई. काय नाव होतं? चिमणाबाई. त्यानंतर बघा अपत्य. अपत्य म्हणजे त्यांना मुलगा. ओके, म्हणजे मुलगा होता, मग त्याचे नाव काय होतं? ओके, ते बघू आपण. बघा, त्यांना अपत्य होतं यशवंत नावचं. कोणतं? यशवंत नावाचा एक मुलगा होता आणि हा मुलगा त्यांनी दत्तक घेतला होता मित्रांनो. त्यांचा सगळा मुलगा नव्हता, हे लक्षात ठेवायचंय. दत्तक मुलगा होता आणि हा यशवंत पुढे जाऊन काय बनला? डॉक्टर बनला. काय बनला? डॉक्टर बनला बरं का मित्रांनो, खूप हुशार होता. हम्म. त्यानंतर एक लक्षात घ्या, आता आपण बघा, आपण गल्लीमध्ये एखाद्याला आपण टोपण नावाने आरे मारतो. आपले टोपण नाव खूप भारी असतात, हा बरोबर आहे ना? काय काय असतात ते तुम्हाला माहिती आहे. ओके, कोणाला काय आरे मारतो, कोणाला काय. ओके, तर एक लक्षात घ्या, महात्मा फुलेंचं खूप चांगलं कार्य होतं म्हणून त्यांना टोपण नाव दिले गेले होते. मग टोपण नाव म्हणजे पहिलं बघा महात्मा, हे पहिलं टोपण नाव होतं. त्यानंतर ज्योतिबा हे दुसरं. हे दोन नावांनी त्यांना लोक काय संबोधित करायचे. ओके, त्यानंतर बघा गुरु. गुरु म्हणजे शिक्षक. महात्मा फुलेंचे शिक्षक कोण होते? तुमचा पण आता मी गुरु आहे ना, तसंच महात्मा फुलेंचे पण गुरु होते. कोण होते? लहुजी वस्ताद साळवे. कोणते? लहुजी वस्ताद साळवे हे पैलवान होते मित्रांनो. कोण होते? पैलवान. लहुजी वस्ताद साळवे हे पैलवान होते. एक लक्षात घ्या, खूप जबरदस्त होते, पॉवरफुल मॅन होते. ओके, एवढं लिहून घ्या, पॉज करून म्हणजे थांबून मी पुढचं सांगतो लगेच. लिहा.
हा तर मित्रांनो लिहिलं, ओके. पुढे बघू आपण. बघा त्यांनी कोणती कोणती पुस्तकं लिहिली होती. बघा परीक्षेला तुम्हाला हळूवार प्रश्न येऊ शकतो की महात्मा फुलेंचे कोणते कोणते पुस्तकं लिहिलेले आहेत किंवा कोणते कोणते त्यांचे पुस्तकं आहेत, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, बघा पुस्तकांचे नाव काय काय होतं? तृतीय रत्न, त्यानंतर गुलामगिरी, त्यानंतर इशारा, त्यानंतर शेतकऱ्यांची कैफियत. कोणते ग्रंथ होते? चार ग्रंथ किंवा पुस्तकं कोणते कोणते होते लक्षात घ्या. तृतीय रत्न, गुलामगिरी, इशारा, शेतकऱ्याची कैफियत, हे चार पुस्तकं त्यांनी लिहिले होते मित्रांनो. पुढे बघा त्यांचे शिक्षण जे आहे ते फक्त सातवी पास होते. किती? सातवी पास झाले होते. पण बघा सातवी पास असून सुद्धा त्या माणसाचं कार्य बघा किती महान आहे, किती ग्रेट आहे, पूर्ण जगामध्ये आज नाव लौकिक आहे, बरोबर ना मित्रांनो. तेव्हा सातवी पास होणं ही खूप मोठी गोष्ट होती, कारण की आता आपल्याला इम्पॉर्टंट काय असतं, दहावी बारावी पास होणं असतं, त्यावेळेस चौथी पास होणं होतं, त्यानंतर मग पाचवी, असं त्यावेळेस होतं मित्रांनो, एक लक्षात घ्या. त्यानंतर त्यांच्या आता सामाजिक कार्याकडे जाऊ, म्हणजे समाजासाठी त्यांनी काय काय कामे केले ते आपण बघणार आहोत आता. ते एक लक्षात घ्या, तीन जुलै काय म्हटलं, तीन जुलै अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात, कुठं? पुण्यात बुधवार पेठेत, कुठं? बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा काढली होती. काय? पहिली मुलींची शाळा काढली. मग मित्रांनो मुलींची शाळा का बरं सर, असं का? ते एक लक्षात घ्या, त्यावेळेस मुलींना शिकायला प्रतिबंध होतो, म्हणजे त्यावेळेस स्त्रियांना आणि मुलींना शिकू देत नव्हतं समाज. म्हणून महात्मा फुलेंना काय वाटलं की आज आपण जर यांना शिकवलं नाही तर भारत पुरं कशात राहील, अंधारात राहील. म्हणून त्यांनी त्यावेळेस मुलींची पहिली शाळा काढली मित्रांनो, ती महाराष्ट्रात आणि पुण्यात. ओके, केव्हा? तीन जुलै अठराशे अठ्ठेचाळीस ला. आणि त्यांच्यामुळे आज बघा स्त्रिया किती पुढे चालले गेले, बरोबर आहे ना. म्हणजे जर तेव्हा त्यांनी शाळा काढली नसती तर आज पण आपल्या स्त्रिया काही अशिक्षित राहिल्या असत्या, पण त्यांच्या कार्यामुळे आज प्रत्येक स्त्री शिकलेली, चांगल्या पोसावर पोहोचलेली आहे. ओके, खेळामध्ये पुढे आहे, क्रीडामध्ये पुढे आहे, प्रत्येक गोष्टमध्ये आज स्त्री पुढे आहे, हे त्यांची कृपेने सर्व मित्रांनो, एक लक्षात घ्या. पुढं हे लिहायचं आपल्याला पॉज करून, पुढचं सांगतो लगेच एक सेकंदात. हा तर मित्रांनो पुढे बघा, हा सतरा सप्टेंबर अठराशे एकावन्न ला दुसरी शाळा सुरू केली गेली, म्हणजे मुलींसाठी आणखी दुसरी शाळा सुरू केली, पण केव्हा? तीन वर्षांनी. कारण की पहिली केव्हा केली होती? अठराशे अठ्ठेचाळीस ला, मग दुसरी केव्हा केली? अठराशे एकावन्न ला. एक लक्षात घ्या मित्रांनो, ही शाळा कुठे सुरू केली होती? रस्ता पेठ, म्हणजे कुठं आला? पुण्यात आलं. रस्ता पेठ, सदाशिव पेठ, ओके, गणपती पेठ, हे सर्व पुण्यात येतात. त्यानंतर पुढे लक्षात घ्या मित्रांनो, विधवा विवाहाला मान्यता देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे विधवा विवाह काय, आता एक लक्षात घ्या, एखादी स्त्रीने एखाद्या पुरुषासोबत लग्न केलं, बरोबर का, आणि समथिंग समजा काही वर्षानंतर त्याच्या पती मृत्यू पावला म्हणजे मरण पावला, तर मग ती स्त्री काय होते, विधवा होऊन जाते. मग तेव्हा तिला त्या काळामध्ये तिला दुसरं लग्न करण्यास प्रतिबंध होतं. म्हणजे काय, दुसरं लग्न करता येत नव्हतं मित्रांनो. त्याच्यावर जर तिने जर केलं तर तिच्यावर लगेच बहिष्कार टाकला जायचा. म्हणून ही पद्धत बंद व्हावी म्हणून आपल्या महात्मा फुलेंनी प्रयत्न केले की विधवा विवाहांना दुसरा लग्न तुम्ही करू द्या, कारण की तिचे नाही का होणार, तिच्या जे आयुष्य आहे ते सुखात जाईल, चांगल्या पद्धतीने ते संसार करेल, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे विधवा विवाहाला मान्यता देण्याचा त्यांनी सुद्धा प्रयत्न केला होता मित्रांनो, एक लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, <clears throat> बाल हत्या प्रतिबंध गृह. ओके, केव्हा झाले, अठराशे त्रेसष्ट ला त्यांनी उघडलं, पण ते स्वतःच्या घरामध्ये उघडलं होतं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कुठं, स्वतःच्या घरामध्ये बाल हत्या प्रतिबंध गृह अठराशे त्रेसष्ट. आता बाल हत्या प्रतिबंध गृह काय असं माहितीये का, समजा त्यावेळेस अशी एक रीत होती की फक्त मुलगा जन्माला यावा, मुलगी यावी नाही. तर काही लोक काय करायचे मित्रांनो, जे अं, समजा एखाद्या घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर ते काय करायचे, तिची हत्या करायची, क्रूर हत्या करायची. ओके, त्या मग क्रूर हत्या करायची. यासाठी महात्मा फुलेंनी समाजामध्ये तुमच्याने जर ती पोरगी पोसली जात नसेल तर ती पोरगी आमच्याकडे द्या किंवा मुलगा आमच्याकडे द्या, आम्ही त्यांना काय करू, शिकवू, पुढं वाढवू. अशा पद्धतीने महात्मा फुलेंनी स्वतःच्या घरी बाल हत्या प्रतिबंध गृह सुरू केलं. आणि आणखी मित्रांनो लक्षात घ्या, त्यावेळेस लहानपणीच मुलींच्या काय व्हायचं, लग्न व्हायचं. म्हणजे साधारण मी सांगतो ना, आठ वर्ष, नऊ वर्ष, बारा वर्ष अशा त्यावेळेस हा मुलींचं लग्न होऊन जायचं. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर एखादी मुलगीचं त्यावेळेमध्ये लग्न झालं आणि जर तिला प्रेग्नन्सी आली तर समजा तिला मुलगी झाली, मग ती मुलगीला एक तर मग घरवाले काय करायचे, तिला एक तर मारायचे, एक तर कुठेतरी फेकून द्यायची. असं समाजामध्ये न व्हावं म्हणून महात्मा फुलेंनी याची जबाबदारी स्वीकारली की तुम्ही त्या बाळांना कुठे टाकू नका उघड्यावर, त्यांना मारू नका, तुम्हाला जर त्यांना पोसलं जात नसेल तर त्यांना आमच्याकडे द्या, आम्ही काय करू, त्यांचं पालन पोषण करू. एवढे तर ग्रेट होते महात्मा फुले मित्रांनो, एक लक्षात घ्या. म्हणजे त्यांच्या कार्यावरूनच कळतंय की किती जबरदस्त व्यक्ती होती, किती छान व्यक्ती होती. पुढे बघा मित्रांनो, अठराशे एकावन्न मध्ये दलित लोकांसाठी पहिली शाळा सुरू केली. ओके, आता दलित लोकांसाठीच का सुरू केली हा प्रश्न तुम्हाला पडला असेल मित्रांनो. त्या काळामध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, दलित लोकांना शिकण्याचा हक्क दिलेला नव्हता समाजाने, म्हणून महात्मा फुलेंनी याचा काय केला, विरोध केला. कारण की ते पण माणसं होते मित्रांनो, म्हणून त्यांना शिकायला पूर्ण समाजामध्ये वावरायला काय पाहिजे, स्वातंत्र्य पाहिजे. म्हणून त्यांनी ही पहिली शाळा सुरू केली होती मित्रांनो दलितांसाठी. एक लक्षात ठेवायचं, हा प्रश्न खूप चांगला आहे आणि हा तुम्हाला परीक्षेला विचारू शकतात. काय विचारू शकतात तुम्हाला ते पण सांगून देतो.
पुढीलपैकी दलितांसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? खाली चार ऑप्शन असतील तुम्हाला, महात्मा फुले, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज. तर तुम्हाला उत्तर काय द्यायचे? महात्मा फुले. आलं लक्षात मित्रांनो? पॉज करायचा व्हिडिओ, लिहून घ्यायचं, कारण की खूप इम्पॉर्टंट माहिती मित्रांनो. ओके, लिहा. हा, तर मित्रांनो पुढं काय झालं बघा, दलितांसाठी वाचनालय सुरू केलं केव्हा? अठराशे बावन्न ला. म्हणजे जे दलित लोक होते त्यांना पुस्तक अवेलेबल करून देणं, त्यानंतर न्यूजपेपर अवेलेबल करून देणं आणि कुठेतरी त्यांना वाचण्याची सुविधा करणं, म्हणजे वाचनालय सुरू करणं असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. एक लक्षात घ्या, कारण की त्यावेळेस दलितांच्या प्रमाणात भेटत नव्हतं मित्रांनो, म्हणून नाही का महात्मा फुलेंनी ओके त्यांच्यासाठी हे कार्य सुरू केलं. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, हंटर आयोग आलं. ओके, केव्हा आलं? अठराशे ब्याऐंशी ला आलं. आणि त्या हंटर आयोगासमोर त्यांनी काय दिलं? आपलं भाषण दिलं, साक्ष दिली. ओके, आता हंटर आयोग का आलं भारतामध्ये, हे पण इम्पॉर्टंट आहे ना. ओके, तर एक लक्षात घ्या मित्रांनो, हंटर आयोग अठराशे ब्याऐंशी ला यासाठी आलं की भारतामध्ये किंवा पूर्ण पूर्ण राज्यांमध्ये, भारताच्या पूर्ण राज्यांमध्ये जेवढे शाळा आहेत, स्कूल आहेत, त्यांच्यामध्ये एज्युकेशन चांगल्या पद्धतीने लोकांना भेटत आहे का नाही, म्हणजे शिक्षण चांगल्या पद्धतीने भेटत आहे का नाही. त्यानंतर लक्षात घ्या, जे गरीब लोक आहेत, उत्साही लोक आहेत, त्यांना एज्युकेशन भेटते का नाही, यासाठी हंटर कमिशन भारतामध्ये आलं. म्हणजे एज्युकेशनची पडताळणी करण्यासाठी ते भारतामध्ये आलेलं होतं मित्रांनो. एक लक्षात घ्या, ते एक लक्षात घ्या, महात्मा फुले यांनी त्या हंटर आयोगाला साक्ष दिली, म्हणजे त्यांनी काय गरजेची शाळांमध्ये काय नाही सर्व म्हणून दाखवलं. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, तेव्हापासून आपल्याला ओके प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचं मिळतंय. म्हणजे काय बघा, मला एक सांगा, पहिली ते सातवी पर्यंत तुम्हाला शाळेत फी लागते का? काहीच लागत नाही. वह्या, पाट्या, पुस्तके, कपडे वगैरे सर्व फ्री भेटतं. ओके, त्यानंतर एक लक्षात घ्या मित्रांनो, <clears throat> शिक्षण कसं असावं? सक्तीचं. म्हणजे सक्तीचं काय? सक्तीचं म्हणजे कंपल्सरी असावं, कंपल्सरी. ओके, म्हणजे गरीबाच्या पोरगा असो का श्रीमंताच्या पोरगा असो, यांना शिक्षण कसं असावं? कंपल्सरी असावं. कसं असावं? कंपल्सरी. एक लक्षात घ्या मित्रांनो, एक तुम्हाला हंटर आयोगासमोर ही साक्ष दिल्यामुळे आज हे शिक्षण आपल्याला मोफत भेटतं शाळांमध्ये, पहिले ते सातवी पर्यंत मोफत असतं. ओके, हे लिहून घ्या, पॉज करून पुढचे सांगतो. हा, तर मित्रांनो पुढे बघू आपण कामगार चळवळ. म्हणजे महात्मा फुलेंनी जे कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी आवाज उठवला होता. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, आवाज का उठवला याच्या रिझन आहे. म्हणजे बघा इथे लिहिलंय मी, कामगार चळवळ, महात्मा फुलेंनी गिरणी कामगारांसाठी आवाज उठवला. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, तेव्हा आपल्यावर ब्रिटिशांची सत्ता होती, बरोबर? तर कंपन्या जेवढे कारखाने वगैरे हे त्यांच्या ताब्यामध्ये होते, बरोबर का? ते जे म्हणतील आपल्याला ते करावं लागायचं. तर तेव्हा जे कामगार होते मित्रांनो, तर ते कामगारांना त्या गिरणीमध्ये चांगल्या पद्धतीने काम न द्यायचं, त्यानंतर पाणी चांगल्या पद्धतीने भेटायचं नाही, अन्न चांगल्या पद्धतीने भेटायचे नाही, या गोष्टी होत्या. तर मित्रांनो एक लक्षात घ्या काय की महात्मा फुलेंनी त्यांच्यासाठी खूप आंदोलन केले कामगारांसाठी, कारण की त्यांना चांगल्या पद्धतीने पगार भेटावा, भत्ता भेटावा, त्यांना चांगल्या पद्धतीने एक टाइमचं जेवण असावं, त्यानंतर कारखान्यांना कलरिंग वगैरे या पद्धतीने चांगल्या चांगल्या सुविधा असाव्या म्हणून. कारण की का त्यावेळेस नाही का मित्रांनो आठ तासचं काम ब्रिटिश लोक बारा तास करून घ्यायची, म्हणून महात्मा फुलेंनी यांच्यावर काय केलं, आवाज उठवला. ओके, म्हणून ही कामगार चळवळ सुद्धा त्यांच्याशी संबंधित आहे. पुढे बघू लगेच नंतर मित्रांनो, ही एकदम I am P मित्रांनो. Okay, I M P, I M P बोले तो बहुत इम्पॉर्टंट. ओके, I am P बोले तो बहुत इम्पॉर्टंट. मग बघा चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी काय म्हटलं मी, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. केव्हा केली? सत्यशोधक समाजाची स्थापना पण केव्हा केली? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुलेंनी याची स्थापना केली. मग ही स्थापना का केली असेल मित्रांनो? ओके, कारण की एक लक्षात घ्या, तेव्हा त्यावेळेस ओके आपल्या धर्मांमध्येच धर्मांमध्येच काय असायचं, भेदभाव असायचे की तू या खालच्या जातीचे आहे, मी या वरच्या जातीचे आहे. हा भेदभाव नष्ट व्हावा, काय हा भेदभाव नष्ट व्हावा म्हणून महात्मा फुलेंनी ही सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि एक लक्षात घ्या, महात्मा फुले हे मूर्तीपूजा आणि गुलामगिरीला विरोध होते. ओके, याच्या ते विरोध करायचे नेहमी. त्यानंतर बघा गरीब लोकांवर जे अत्याचार करायचे, द्वेष करायचे, त्यांना ते काय त्यांच्या विरोध जायचे, कारण की हे करणं काय असायचं, चुकीचं असायचं. आपण कोणाचा द्वेष करू शकत नाही मित्रांनो. का करायचा, आपण पण माणसं, तुम्ही पण माणसं, बरोबर आहेत ना? मग आपण ना दुसऱ्या एकमेकाचे ना नाते ठेवून आपण एक चांगलं नातं जपू आणि आपण कसं एक देशप्रेमाने राहू, म्हणजे बंधुभावनेने राहू. मित्रांनो एक लक्षात घ्या, ही ही जो सत्यशोधक समाज आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, ही लिहायचे तुम्हाला, कारण की हा पेपरला प्रश्न बनवू शकतो. हम्म तर मित्रांनो पुढे बघू काय झालं. बघा अठराशे सत्याऐंशी ला दीनबंधू पत्र सुरू केले. आता तुम्हाला मी सांगितलं होतं महात्मा गांधींच्या लेक्चरमध्ये की पत्रांचे खूप महत्व आहे, म्हणजे न्यूजपेपरचे खूप महत्व आहे. का महत्व आहे माहिती ना? कारण की एखादा न्यूजपेपर जर मी लिहायला सुरुवात केली तर तो न्यूजपेपर पूर्ण भारतभर फिरतो आणि इथली इन्फॉर्मेशन पुढच्या राज्याला, पुढच्या राज्याची इन्फॉर्मेशन तिसऱ्या राज्याला अशी मिळत जायची. म्हणजे आपल्या भारतामध्ये इंग्रज काय करतायत, कशी लुटमार करतायत, कसं लोकांवर अत्याचार करतायत, ही सर्व इन्फॉर्मेशन कुठून जायची? पत्रांमधून मित्रांनो. कुठून जायची? पत्रांमधून. ते एक लक्षात घ्या, दीनबंधू पत्र हे त्यांनी सुरू केलं होतं महात्मा फुलेंनी. ओके, आणि या पत्रात काय लिहिलं? शेतकऱ्यांच्या आसूड, काय शेतकऱ्यांच्या आसूड हा ग्रंथ लिहिला. आता शेतकऱ्यांच्या आसूड म्हणजे काय?
त्याच्यामध्ये असं लक्षात ठेवा मित्रांनो की शेतकऱ्यांवर जेवढे अन्याय होत होत असतील तेवढं सर्व सारे याच्यामध्ये लिहिलं होतं शेतकऱ्याच्या सूट. म्हणजे समजा शेतकऱ्याच्या शेतसारा वाढणं, ओके, पीक नायनाट होणं, त्यानंतर त्यांच्या महसूल वाढून जाणं, ओके, तरी इंग्रज लोक बळजबरीने वसूल करत होती. म्हणून महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांच्या संमतीने म्हणजे त्यांच्या सोबत राहून सुद्धा इंग्रजांच्या काय विरुद्धला आवाज उठवला आहे, एक लक्षात ठेवायचं मित्रांनो. ओके, त्यानंतर लक्षात घ्या, मग महात्मा फुलेंना काही लोकांनी उपाध्या दिल्या. म्हणजे एखादा व्यक्ती खूप चांगलं काम करतो ना, तर आपण त्यांना काय देतो, उपाध्या देतो. मग एक लक्षात घ्या, राजर्षी शाहू महाराज, बरोबर का, सर्व ओळखत असतील, पुस्तकांमध्ये वाचलं असेल. राजर्षी शाहू महाराजांनी म्हटलं त्यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग, काय महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग हे त्यांना उपाधी दिली. त्यानंतर वीरा शिंदे, वीरा शिंदेंनी त्यांना पतितांच्या पालनवाला, काय पतितांच्या पालनवाला ही उपाधी दिली होती मित्रांनो. बघा, महात्मा फुलेंबद्दल खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माहिती मी लिहून आणलेली आहे, तुम्ही पण लिहायची आहे आणि तुम्हाला फ्युचरमध्ये किंवा पुढच्या गोष्टींमध्ये खूप कामात येणार आहे मित्रांनो. ओके, लिहून घ्या पॉज करून. हा, तर पुढे बघू मित्रांनो आणखी. बघा, महात्मा गांधींनी बघा त्यांना काय म्हटलं महात्मा गांधींनी, लोक मुझे महात्मा कहते, काय म्हटलं, लोक मुझे महात्मा कहते, लेकिन खरे महात्मा कोण आहे, फुले. म्हणजे महात्मा ज्योतिबांना त्यांनी खरं महात्मा मागितलं, म्हणजे खरा महात्मा कोण आहे, महात्मा फुले, अशी त्यांनी उपाधी दिली. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, मुंबईची जनताने त्यांना महात्मा ही पदवी दिली. कोणी दिली? मुंबईची जनता, म्हणजे जे मुंबईचे लोक होते त्यांनी त्यांना कोणती पदवी दिली, महात्मा पदवी दिली. ओके, विचार करा, त्यांच्या कार्य पुण्यामध्ये आणि पदवी कोण देते, मुंबईचे लोक, म्हणजे त्यांचे कार्य किती ग्रेट होतं मित्रांनो, इथून तुम्हाला कळतं, बरोबर. मग लक्षात घ्या, केव्हा दिली होती ती, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी. केव्हा, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी. एक लक्षात घ्या मित्रांनो, या महापुरुषाचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. केव्हा झाला, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी या महापुरुषाचा मृत्यू झाला. मित्रांनो, महात्मा फुलेंची फक्त एक इच्छा अपूर्ण राहिली, काय की त्यांनी एका पत्रामध्ये लिहून ठेवलं होतं की जेव्हा मी मरण पावेल तर तेव्हा मला फक्त मिठामध्ये त्याच्या द-, दहन करायचं, म्हणजे मिठामध्ये मला पुरायचं, अशी त्यांची इच्छा होती. पण ती इच्छा शेवटी त्यांची अपूर्णच राहिली मित्रांनो. ओके, अशा महापुरुषाला मी नमन करतो आणि तुम्ही पण नमन करा आणि यांच्याबद्दल वाचत चला मित्रांनो, खूप शिकण्यासारखं असतं या लोकांकडून. असं म्हणजे तुमच्या आयुष्यात काही प्रसंग घडला असेल तर या महापुरुषाचे पुस्तक वाचून त्या प्रसंगामधून तुम्ही आरामाने निघू शकता मित्रांनो. ओके मित्रांनो, उद्या भेटू. धन्यवाद. Thank you, bye bye.